नमस्कार. समृद्धी महामार्गाला विरोध, मेट्रोला विरोध, नाणार रिफायनरीला विरोध, धारावी झोपडपट्टी बांधकामाला विरोध. मग सरकारच्या नावाने बोंब मारायची, गुजरातला प्रकल्प जात आहेत म्हणून ओरड करायचं, समाजाला येडं बनवायचं, अशी चाल करून राजकारणाची पोळी भाजायची, असं आमचं उद्धव ठाकरे साहेबांचं काम. मुंबईला पॅरिस बनवायची भाषा करणारे हे नेते पॅरिस राहिलं बाजूला, 25 वर्षापासून लोक महानगरपालिकेत मुंबईला सत्ता असूनही यांना पॅरिस तर जाऊ द्या, पण धड मुंबई नीट करता आले नाही. गुजरात सरकार उद्योगासाठी पायघड्या पसरवतो आणि आम्ही उद्योगाला हाकलायचा प्रयत्न करतो. पुन्हा गुजरात मोदीच्या नावाने बोंबलायला मोकळं. वा रे उद्धवराव, तुमचं राजकारण आणि तुमची कला. नमस्कार.